रात्रीच्या काळ्याकुट्ट अंधारात काजव्यांच्या अस्तित्वानं अनोखी रंगत येते. ग्रीष्म ऋतू संपतो न संपतो तोच वर्षाराणीच्या स्वागतासाठी निसर्ग देवताच जणू काजव्यांच्या रूपात धर्तीवर अवतरलाय की काय असा विचार मनात चमकून जातोय. अकोले तालुक्यातील भंडारदरा, शेंडी, सामरज, घाटघर या परिसरात काजव्यांच्या उपस्थितीनं परिसर खुलून गेलाय. जणू गगनातील तारांगणच भुईवर उतरलंय, तर रात्रही चांदण्यांची झालीय असा आभास काजव्यांची मायावी दुनिया निर्माण करते. हो, पण काजव्यांच्या अस्तित्वानं रात्रीच्या प्रकाशाचा अद्भुत खेळ तासन तास पाहत बसलो तरी मन काही तृप्त होत नाही. त्यामुळे या अविस्मरणीय क्षणांची साठवणीसाठी अहमदनगर, नाशिक, मुंबई, पुणे येथून अकोले तालुक्यात काजवा महोत्सवासाठी निसर्गप्रेमींची मोठी गर्दी होतीये.
तिथं आपण जे काही जमून आपल्या आजूबाजूला जे काही निसर्ग सौंदर्य बघतोय, खरं पाहिलं तर रात्रीच्या वेळी हे निसर्ग सौंदर्य आपल्याला दिसणार नाही असं वाटतं, पण आपल्या आजूबाजूचे सगळे लाईट बंद केल्यानंतर, संपूर्ण अंधार केल्यानंतर आपण इतर वेळेला आकाशात जे तारे बघतो, तारांगण बघतो, ते आपण आप- जमिनीवर उभं राहिल्यानंतर आपल्या आजूबाजूला दिसतंय असं आपल्याला जाणवतं. आणि ही जी काही अनुभूती आहे, हा जो काही अनुभव आहे तो प्रत्यक्षात आपण पृथ्वीच्या बाहेर गेल्यानंतर जो काही अनुभव मिळ आपल्याला मिळेल तसा, आणि रादर मी तर म्हणतो की त्याच्याही पेक्षा जास्ती वरचा अनुभव आपल्याला इथे बघायला मिळतो. भंडारदरा परिसर किंवा धरणाच्या जवळचा परिसर जो आहे त्या परिसरामध्ये फक्त आणि फक्त त्या परिसरामध्ये आपल्याला हा अनुभव मिळू शकतो. याचं कारण आहे याचं कारण असं आहे की पहिला पाऊस पडून गेला म्हणजे प्री मान्सून झाला की आणि मान्सून यायच्या आधी एवढा एवढा आणि एवढाच फक्त काळ असा आहे की ज्याच्यामध्ये आपण काजवे पाहू शकतो. हा आयुष्यातला असा क्षण आहे की जो आपण परत कधी नाही अनुभवू शकत. तो तुम्हाला वर्षातले पंधरा दिवस, वीस दिवस किंवा फार फार तर पंचवीस दिवस अनुभवायला मिळू शकतो. पण माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाने या ठिकाणी यावं आणि या ठिकाणी येऊन या अशा स्वर्गाचा अनुभव घ्यावा. म्हणजे मी तर म्हणेन की हा पृथ्वीवरचा स्वर्ग आहे. भलेही लोक म्हणतात की काश्मीर, स्वित्झर्लंड हा पृथ्वीवरचा स्वर्ग आहे, पण जो माणूस या काजव्यांच्या काळामध्ये भंडारदरा परिसरात येतो त्याला स्वर्गाची अनुभूती नक्कीच येईल असं माझं म्हणणं आहे. आणि या भंडारदरा परिसरामध्ये आता हे काजवे दिसतात किंवा भंडारदरा परिसराचा, भंडारदरा धरणाचा जो काही परिसर आहे तो बघण्यासारखा आहे, तो अनुभवण्यासारखा आहे. तर इथे जी काही त्या अनुषंगाने इथे जी काही पर्यटनाच्या सोयी झालेल्या आहेत, सुविधा झालेल्या आहेत, त्याही अनुभवण्यासारख्या आहेत. एखाद्या निसर्गरम्य ठिकाणी येऊन तुम्ही जेव्हा रात्रीच्या वेळी बाहेर पडता त्यावेळेला तुम्हाला काय दिसेल याची तुम्ही कधीच गॅरंटी देऊ शकत नाही, तुम्ही कधीच खात्री देऊ शकत नाही. म्हणजे तुमचं नशीब जर चांगलं असेल तर तुम्हाला इथे बिबट्याही दिसेल, एखादा रानडुक्करही दिसेल, एखादा मण्यार दिसेल किंवा एखादा कोबराही दिसेल. इथे काय दिसेल याची गॅरंटी नाही, याची खात्री नाही. त्यामुळे प्रत्येकाने हा अनुभव भंडारदरा परिसरात येऊन घ्यावा असं मला वाटतं. सगळ्यात पहिल्यांदा मी या भागामध्ये आलो ते दोन हजार सहा साली. दोन हजार सहा साली मी आलो. माझा एक मित्र मला इकडे घेऊन आला की अरे चल, खूप सुंदर काहीतरी इथे बघण्यासारखं आहे, आपण जाऊयात म्हणून. दोन हजार सहा साली मी इथे आलो. मी रात्री नऊ वाजता भंडारदरा धरणाच्या जवळ पोहोचलो आणि त्याच्यानंतर मला घरी जायला पहाटेचे चार वाजले होते. इथे बघण्यासारखं काय आहे हा हा प्रश्नच मुळात मला पटलेला नाहीये. इथे या, इथे अनुभवा, इथे बघा. इथे बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की इथे बघण्यासारखं काय आहे. मी कितीही सांगेन तुम्हाला, इतर लोकही कितीही सांगतील, काहीही सांगतील, पण नाही, तुम्ही इथे या, तुम्ही बघा तरच तुम्हाला कळेल, नाहीतर तुम्हाला कधीच कळणार नाही. त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर मी आत्ता तुम्हाला दिसतोय माझ्याबरोबर एक कॅमेरा आहे, पण तो आहे डी एस एल आर. तुम्हाला जर फोटो काढायची इच्छा असेल तर तुम्हाला फोटोग्राफीचं पूर्ण ज्ञान पाहिजे आणि फोटोग्राफीचं पूर्ण ज्ञान हे मला नाही वाटत की अनुभवाशिवाय येतं. तुम्ही इथे या, एखादा वर्ष या, दोन वर्ष या, तीन वर्ष या, तुम्हाला आपोआप कळत जाईल फोटोग्राफी कशी करायची, फोटो कसे काढायचे ते. तुम्ही मोबाईल घेऊन याल, तुम्ही कॅमेरा घेऊन याल, तुम्ही फोटो काढायचा प्रयत्न कराल, पण येणार नाहीत फोटो. त्यासाठी तुम्हाला फोटोग्राफीचं ज्ञान थोडंफार तरी असणं आवश्यक आहे.
निसर्गप्रेमींसाठी शेंडी परिसरात छोटे मोठे हॉटेलमध्ये जेवणाची आणि राहण्याची उत्तम सोय असल्यानं पर्यटकही हॉटेलला चांगली पसंती देत आहेत. गणेश आवारीसह सचिन खरात, सी चोवीस तास, भंडारदरा.